श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामास्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा महिला तुळशी मातेची पूजा करतात, तुळशी मातेला परिक्रमा करतात, त्या किती कराव्या? तुळशी मातेला जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो तेव्हा किती प्रदक्षिणा माराव्या आणि तुळशी मातेची पूजा करून झाल्यानंतर तुळशी मातेला प्रदक्षिणा करताना कोणता मंत्र म्हणावा, या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की तुळशी मातेला प्रदक्षिणा किती घालाव्यात, का घालाव्यात, त्याच्या त्याचं काय फळ मिळतं, ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहण्याच्या पहिले प्लीज कळकळीची विनंती आहे, एक लाईक करा एक सेवा म्हणून, आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. ज्या घरामध्ये तुळशी मातेची पूजा केली जाते त्या घरामध्ये सुख संपत्ती समृद्धी, सुख समृद्धी संपत्ती, धन दौलत आणि शांतता या गोष्टीची कधीच कमी पडत नाही. कारण तुळशी माता आपल्या घराचं रक्षण करत असते. तुळशी माता आपल्याला म्हणजे सकारात्मक ऊर्जा देत असते. तुळशी माता आपल्या घरातली जे वाईट नजर आहे, दृष्ट आहे, वाईट सकार नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर काढत असते. आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीची नजर लागत असेल आणि ती व्यक्ती आपल्या घरी प्रेमाने आपल्यासोबत खूप चांगलं बोलते आणि ती व्यक्ती आपल्याबरोबर आपल्या घरी येत असेल, आपल्या अंगणातल्या तुळशीवर तिची नजर पडली तर ती तुळशी माता त्या वाईट व्यक्तीची जे नजर आपल्या घरावर जर लागत असेल तर तुळशी माता ती तिथंच त्या व्यक्तीची नजर जी वाईट नजर असते ते वाईट दोष वाईट दोष ती तिथंच नष्ट करत असतो करत असते. कारण ज्या घरामध्ये तुळशी मातेची पूजा केली जाते, ज्या घरामध्ये तुळशी मातेला दररोज जल अर्पण केलं जातं, धूप दीप दिवा सायंकाळी लावला जातो, तुळशी मातेचा मंत्र म्हणला जातो, त्या घरामध्ये श्री हरी विष्णूचा आणि माता लक्ष्मीचा भरपूर त्या घरामध्ये आशीर्वाद प्राप्त केला जातो. तुळशीबद्दल मी खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, पण जी महिला तुळशी मातेची मनापासून पूजा करत असते तिच्या जीवनामध्ये कधीच पतीचं म्हणजे प्रेम पतीच्या प्रेमाची कधीच कमी पडत नाही. त्या घरामध्ये एखाद्या मुलीला किंवा आपल्या एखाद्या बहिणीला किंवा मग आपल्या वहिनीला किंवा आपल्या बहीण न सुनेला, म्हणजे जे काही आपली बहीण, सून, मुलगी आणि आपली वहिनी आप कोणीही असेल, ते एखाद्या म्हणजे महिलेला नवऱ्याकडून अति त्रास होत असेल तर तिनं ही सेवा मनापासून करायला पाहिजेत. कारण नवऱ्याचं प्रेम भेटण्यासाठी म्हणजेच आपल्या पतीचं प्रेम भेटण्यासाठी ही सेवा खूप खूप प्रभावशाली सेवा आहे. कारण जी महिला तुळशी मातेची मनोभावे पूजा करत असते त्या महिलेनं तर ही सेवा शंभर टक्के करायला पाहिजेत. तिच्या संसारामध्ये कधीच कशाची कमी पडत नाही. तिच्या संसारामध्ये हसतं खेळतं वातावरण असतं. आणि मेन मुख्य महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तिच्या मुलांना तिच्या पतीच्या आयुष्यामध्ये, कामामध्ये, पैशामध्ये कधीच कमतरता पडत नाही. ही खूप महत्त्वाची माहिती आहे आणि प्रभावशाली हा उपायसुद्धा आहे. म्हणून प्लीज एक लाईक करा. ही माहिती आवडली असेल तर एक सेवा म्हणून कुणाचंही चांगलं व्हावं म्हणून ही माहिती नक्की तुम्ही शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, सकाळी सकाळी जेव्हा आपण सकाळी उठतो, ब्रह्ममुहूर्तावर उठत असेल तर खूप चांगलं. जेव्हा आपण सकाळी उठतो, जर आपल्याला आपल्या पतीकडून किंवा एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला खूप त्रास होत असेल, मानसिक त्रास होत असेल, आपली मनस्थिती मानसिक म्हणजे मनस्थिती आपली स्थिर नसेल, तर त्या महिलांनी आवर्जून ही पूजा करावी. आणि प्रत्येक महिलांनी तुळशी मातेची परिक्रमा करायलाच पाहिजेत. जर तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही तुळशी मातेचं जर वृंदावन छोटं असेल, कुंडीमध्ये तुळशी माता ठेवली असेल तर तुम्ही घरामध्ये आणून ठेवूनसुद्धा करू शकता. कारण शहरा शहरी भागी जी लोकं राहत असतात त्या लोकांना तुळशी वृंदावन म्हणजे खूप मोठं ग्राउंड म्हणजे खूप मोठं अंगण नसतं. त्यांना तुळशी मातेचं वृंदावन अंगण हे अशा गोष्टी शहरासारख्या ठिकाणी शक्य नाहीत. पण जी लोकं गावाला राहतात त्यांच्या दारामध्ये आपल्याला तुळशी वृंदावन पाहायला भेटतं, कारण तुळशी माता आपल्या घराचं रक्षण करत असते. जर शहरामध्ये राहत असेल तर प्रत्येक महिलांच्या खिडकीमध्ये किंवा बाल्कनीमध्ये तुळशी असेल. जर तुम्हाला परिक्रमा मारायला जमत असेल तर अतिउत्तम. पण परिक्रमा मारण्याची पद्धत कशी, शक्यतो दररोज नाही झालं तर गुरुवारी आणि गुरुवार आणि एकादशीच्या दिवशी ह्या दोन वारी तर तुम्ही ही सेवा करायला पाहिजेत. पण दर गुरुवारी न विसरता तुळशी मातेचं आपल्याला काय करायचं, वृंदावन स्वच्छ करायचं आहे. तुळशी मातेला छान पाण्याने असं आपल्याला स्व स्नान घालायचं आहे. तुळशी मातेला मग जल अर्प अर्पण करायचं. त्या तुळशी मातेला जल अर्पण करताना आपल्याला काय करायचं आहे, दर गुरुवारी जी महिला कच्चं गाईचं कच्चं दूध अर्पण करते आणि मग तुळशी मातेचा ओम सुभद्राय नमः हा तीन वेळा म्हणजे जल अर्पण, जसं तुळशी मातेला जल अर्पण करतो तसंच कच्चं गाईचं दूध घ्यायचं दर गुरुवारी. आणि हे तुम्ही रविवारी ही सेवा करू शकता, पण रविवारी फक्त मंत्र बोलण्याची सेवा करू शकता. रविवारी तुळशी मातेला कधीही जल अर्पण नाही आपण करू शकू. म्हणून तुळशी मातेला दर गुरुवारी कच्चं गाईचं दूध आणि ओम सुभद्राय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि तुळशी मातेला म्हणजे जलानी पहिले पाण्याने स्वच्छ कुंडी वगैरे साफ करायची आहे, पाटावर ठेवायची आहे. जर तुम्हाला तुळशी वृंदावन अंगणामध्ये नसेल तर अशी पूजा करायची आहे. एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप लावायचा आहे, मनोभावे मन शांत ठेवून आपल्याला पूजा करायची आहे. आणि तुळशीची परिक्रमा करताना हे परिक्रमा काय करायची, या परिक्रमामध्ये एवढा पावर आहे तुळशी माते म्हणजे एक आपलं एक एकांत राहण्यासाठी, एकजुट्टा राहण्यासाठी, आपल्या मनासारखं होण्यासाठी, म्हणजे आपल्या एक रिंगण जसं असतं गोल, या रिंगणाच्या आतमध्ये आपला परिवार राहण्यासाठी, पतीचं पाव पतीचं प्रेम आपल्या मनासारखं आपल्या मुठीत राहण्यासाठी मेन याचा हा अर्थ आहे. आपल्या मनासारखं होण्यासाठी परिक्रमा कशी मारावी, तर तुळशी मातेची अशी सांगितल्याप्रमाणे पूजा करायची आहे. मन खूप स्थिर ठेवायचं आहे, आपलं मन इकडं तिकडं भक भटकू द्यायचं नाही. फक्त एका मिनिटाची सेवा हे आहे ही. एका मिनिटाच्या सेवेसाठी आपलं मन कुठलेही मनामध्ये विचार नाही आणायचा आहे, कुठलाही राग आणायचा नाही. रागामध्ये कधीही आपल्या घरामध्ये एखादं कुणासोबत आपली क किरकिरी झाली, कटकट झाली तर आपलं मन अस्वस्थ असतं, रागामध्ये असतो. एखादी आपण चुकी पण नाही केली आणि चुकी न करूनसुद्धा समोरच्या व्यक्तीने आपल्या आपलं मन दुखवलं गेलं तर मन दुखवलं असताना आपण जर आपण कुठलीही पूजा करत असेल तर त्या पूजेचा काही अर्थ होत नाही. कारण आपल्या मनामध्ये दुसरे सतराशे बहात्तर आपल्या मनामध्ये विचार असतात आणि आपण पूग करण्यासाठी ती पूजा करतो, म्हणून असं नाही करायचं. आपल्याला शंभर टक्के टक्के आपल्या मनासारखी आपली इच्छा पूर्ण हो व्हावी अशी इच्छा असेल तर मनोभावे अशी पूजा करायची. ए मन एकाग्र ठेवायचं आहे, शांत चित्तेनं मन एका मन एका ठिकाणी ठेवायचं आहे, मन भटकू नाही द्यायचं, याचा हा विचार करायचा. दुसरी गोष्ट, तुळशीला आपण परिक्रमा करताना केल्यानंतर पर आधी हा कच्चं दूध मग जल अर्पण करायचं, दिवा प्रज्वलित करायचा, धूप लावायचा, त्याच्यानंतर आपल्याला थोड्या अक्षता टाकायच्या, हळदी कुंकू स्वतः आपल्याला कुंकू लावायचा आहे आणि तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि सुभद्राय ओम सुभद्राय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर परिक्रमा करताना जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो तुळशी मातेला तेव्हा मन एक शांत ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, कारण विष्णूला खूप तुळशी प्रिय आहे आणि विष्णूला ज्या म्हणजे लक्ष्मी मातेची जिथं पूजा केली जाते, जिथं तुळशी मातेची आपण पूजा करतो तिथं ओम नमो भगवते वासुदेवाय हा तुळशीपाशी उभं राहून मनोभावे एक वेळेस तरी तुम्ही मंत्र म्हणला ना, तुमच्या पती पत्नीमध्ये कधीच तुमच्या भांडणं होणार नाहीत, कधीच तुमच्या पती पत्नीमध्ये दुरावा येणार नाही. पाव एवढा पावर आहे या मंत्रामध्ये, फक्त श्रद्धा पाहिजेत, भाव पाहिजेत. म्हणून तुळशी मातेची परिक्रमा करताना ओम नमो भगवते वासुदेवा देवाय नमः हा मंत्र म्हणायचा किंवा ओम तुळशी माताय नमः, ओम तुळशी माताय नमः हा तीन वेळा आपल्याला तीनच परिक्रमा करायची आहे. दररोज तीन, जी महिला दररोज तुळशी मातेला जल अर्पण करून तीन वेळा परिक्रमा करते आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणते किंवा ओम तुळशी माताय नमः हा मंत्र म्हणते, तिला भरभराटून तिच्या जीवनामध्ये पतीचं प्रेम भेटतं, तिच्या सासरच्या लोकांकडून तिला भरपूर प्रेम भेटतं, तिला कधीच कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. जर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या मैत्रिणीमध्ये, तुमच्या कोणत्याही याच्यामध्ये जर असं कोणाला म्हणजे पतीचं प्रेम भेटत नसेल किंवा सासरच्या लोकांकडून तिला हवा तसा म्हणजे मान मिळत नसेल, आपल्यासुद्धा आपल्या समाजामध्ये मान भेटत असतो, आपल्या घरामध्ये आपल्याला मान भेटत असतो. ही सेवा खूप पॉवरफुल आहे, ही सेवा नक्की करून पहा. आणि जास्तीत जास्त ज्यांना जर या गोष्टीचा कोणाला म्हणजे त्रास होत असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा. आणि ही परिक्रमा करताना हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेला मनोभावे नतमस्तक व्हायचं आहे. आणि ही सेवा दररोज आंघोळ केलं की आपल्याला ही करायची आहे. तुम्ही दररोज एकवीस दिवस फक्त करून पहा, किती फरक पडते बघा. आणि तुम्ही दररोज करून जर हा असा तुमचं वातावरण चांगलं राहिलं तर तुम्ही ही सेवा आयुष्यभर करू शकता. कारण दोन मिनटं एक मिनटाच तुळशीची परिक्रमा करायला खूप मोठा आपल्याला राऊंड नाही मारायचा आहे. तुळशीची परिक्रमा करायला एक नाही तर दोन मिनटं लागणार आहेत, जास्ती वेळ लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला आपल्या मुला मुलगं मुलं आपले आहेत आणि मोठे झालेले आहेत आणि शिकण्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये काही तुम्हाला बाहेर देशात गेले असतील किंवा जायचं असेल किंवा आपल्या जवळ असतील. आता मोठे मुलं जे आता दहावीच्या नंतर म्हणजे जे कॉलेजचे मुलं मुली आहेत तर त्यांचं वय असं आहे की आपल्याला पण माहिती आहे, जर आपल्या शब्दाच्या बाहेर जात असतील, आपल्या ऐकत नसतील तर तुळशी मातेला तुम्ही दररोज पूजा करून प्रत्येक आईनं ही सेवा करायला पाहिजेत मुलांसाठी. एकशे आठ परिक्रमा करा आणि लाल रंगाचा धागा तुळशी मातेला बांधायचा आहे. एकशे आठ परिक्रमा करायची आहे. तो धागा मुलाच्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे आणि उजव्या हातामध्ये बांधून तुळशी मातेला जेव्हा तुम्ही एकशे आठ परिक्रमा करणार, ओम नमो भगवते वासुदेवाय, मुलांचं भरपूर आपल्याला प्रेम भेट भेटतं आणि मुलगा आपल्या शब्दाच्या कुठलाच आपला शब्द बाहेर पड टाकत ना टाकणार नाही, आपल्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा किंवा तुळशी माताय नमः हा मंत्र म्हणा. एकशे आठ परिक्रमा करा म्हणजे प्रदक्षिणा घाला आणि तो धागा एकशे आठ प प्रदक्षिणा करताना तुळशी मातेच्या तुळशी मातेच्या एखाद्या फांदीला असा ठेवायचा आहे. लाल आणि पिवळा या दोन्ही रंग असलेला धागा आपल्याला कॉटनचा म्हणजे सुती धागा आपल्याला तो तुळशी मातेच्या परिक्रमा करताना तुळशी मातेच्या फांदीला ठेवायचा आहे. आणि तुळशी मातेला मनोभावे तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची समस्या मुलांच्या बाबतीमध्ये आहे ती तुळशी मातेला बोलायची आहे. मग मुलाच्या उजव्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. एवढी पॉवरफुल ही सेवा आहे, खूप पॉवरफुल सेवा आहे, नक्की करून पहा. कारण ही सेवा केल्याने आपल्याला पतीचं भरभराटून प्रेम मिळतं. कोणत्याही पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील तर हा उपाय करून पहा. कोणत्याही महिलेला मनापासून जर तिच्या पतीचं प्रेम भेटत नसेल तर ही सेवा करू शकता. आपल्या मुलांचं आपल्याकडून आपल्याला प्रेम भेटत नसेल तर ही सेवा करून पहा. घरामध्ये सुख शांती, नोकरीमध्ये यश प्राप्त होण्यासाठी ही नक्की सेवा करा. तर तुळशी मातेला दररोज तीन परिक्रमा मारायलाच पाहिजेत आणि हा मंत्र म्हणायला पाहिजे. तुमच्या जीवनातले सगळे संकट दूर होऊन जातील. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. लाईक नसेल केलं तर परत एकदा विनंती करते की आपल्या या व्हिडिओला प्लीज लाईक करा. खूप मेहनत लागते, तर तुमच्या एका लाईकमुळे खूप उत्साह येतो. तर शेअर करायला विसरू नका आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला असं लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.